तर नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती यूट्यूब चॅनलमध्ये आपला पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 21 जानेवारी, उद्या आहे 22 जानेवारी आणि उद्या मागील गणेश उत्सव असतो. तर आपल्या घरात पण गणपती वगैरे बसतो. तर आज आपल्या गावातलाच कॉल आहे आपल्याला ब्रास बँडचा. सार्वजनिक गणपती आहे ढोकाळीचा राजा. त्यानंतर परत 9, 9:30, 9 वाजता परत मानपाड्याला जायचं आहे, घरगुती गणपती आहे. कारण आपला तर आगमनाला आपण वाजवत नाही, फक्त आपण विसर्जनाला वाजवतो 23 तारखेला. तर बघा सगळी तयार आहेत त्या वाजवायला. याचा ब्लॉग चालू आहे, हा बघा पोरं जमलेत सगळे. आता फक्त गणपती येईल तेव्हा आपण वाजवायला चालू करू.
आता दुसरा पण आपला कॉल संपलेला आहे. आता निघालोय घरी. आता थोडं गणपतीचं डेकोरेशन वगैरे बाकी आहे, तर डेकोरेशन वगैरे आपण करू. हे बघा, निघालोय घरी. ताशा वगैरे आहे बघा, पोरं बघा, हे बघा, हा बघा, हा हात तो हात तो. तर आता डेकोरेशन थोडं करूया. दुसरा कॉल पण आपला संपलाय. आता डायरेक्ट विसर्जनचा कॉल असेल तर हा, तर दुसरा कॉल पण आता संपला. आता डायरेक्ट आपला 23 तारखेला विसर्जनाचा वाजवायचा. तर भेटू आता डायरेक्ट घरी. 2:15 झाले, डेकोरेशन झालं आता. आता झोपूया. आता वाजलेत 2:30, तर आता झोपूया थोडंसं, परत उद्या सकाळी लवकर उठायचं. तर आजचा आणि उद्याचा म्हणजे 22 तारीख आणि 21 तारखेची संध्याकाळ आपण ऑर्डरला वगैरे गेलो तो ब्लॉग एकाच व्हिडिओमध्ये दाखवतो, आगमन वगैरे, आणि 23 तारखेच्या विसर्जनाचं वेगळा. तर शुभरात्री, आता भेटू सकाळी, आपण डायरेक्ट गणपती आणायला जाऊ तेव्हा. तर शुभ सकाळ मंडळी, आज दिवस आपला दिवस आलेला आहे, या दिवसाची मी वाट बघत असतो खास करून आपल्या गणपती बाप्पाची. तर आज 22 तारीख, आज सगळ्यांना आपल्या कोकणची कला संस्कृती या यूट्यूब परिवारकडनं गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर आता खुर्ची आणायला आलो, नंतर बाप्पा आणायला जाऊया आपण. तर भेटूया आता डायरेक्ट. हे बघा टाइमपास चालू आहे यांचा. तर भेटूया, कारखान्यात आलो आपण, पोचलो कारखान्यात. बाप्पाने घेतलं.
वाजलेत 5. जेवणाची तयारी चालू आहे संध्याकाळचं. दादा वगैरे आलेत गणपतीला. त्यांनी ब्लॉग चालू केलाय का नाही माहीत नाही, पण तो आलाय. काय यावर्षी आत्या आणि काका नाही आले, गावाला आहेत कामासाठी. तर तो डायरेक्ट कामावरनंच आलाय बाबा. सदरा बिदरा कामालाच घालून गेला, कामाला घालून गेलेला का सदरा, कामावरनंच आलाय. तर आता पालखीला येतो का नाही काय माहिती.
बुकिंगला यावेळेला सांगता येत नाही. ॲक्च्युली विषय असा झालाय की नवीन ठिकाणी लागल्यामुळे थोडासा जरा कामाचा जरा सुट्टीचा गडबड झालाय, त्याच्यामुळे थोडासा गोंधळ आहे, पण ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, ट्राय कर बघ.
एनिवेज ट्राय करेन की यायचं काम कामावरून सुट्टीचं वगैरे काम.
चला,
पायाकडे पाहुणे नाचतो, पायाकडे पाहुणे हरी भजने ओरडाचा तो अंगणी, पायाकडे पाहुणे. लाल फुलांचा महू बिछाना बापान झोप लागेना. अरे लाल फुलांचा महू बिछाना बापान झोप लागेना. अरे गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोविंद बोलो, राधा रमण हरी गोविंद बोलो. मुखाने गजानन बोला, बाई हळूहळू चाला, बाई हळूहळू चाला, बाई गजानन बोला, बाई हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, बाई हळूहळू चाला, बाई केसरी गंध मोरया तुझा मला छंद, बाई केसरी गंध मोरया तुझा मला छंद.
खूप वर्षाने आपला शाळेचा मित्र आपल्याला भेटलाय. आता किती वर्ष ते माहित नाही, किती वर्ष झाले असतील तरी आपल्याला लास्ट टाइम वाटतं 2-3 वर्ष झाले असतील. गणपतीला आलेला लास्ट टाइम, आणि डायरेक्ट त्याच्यानंतर आत्ता म्हणजे 21-22ला आला असेल, त्यानंतर डायरेक्ट आत्ता भेट झाली आमची. अशी कधी तो असतो बिझी नाटकात आणि कोणालाच काय टाइम वगैरे भेटत नाही. फक्त जास्त शाळेच्या आम्ही दोघंच टचमध्ये, बाकी असं कोण आपला शाळेतला कोणाचा जास्त मित्र वगैरे नाही. तर खूप दिवसांनी भेटलाय भाऊ, आपला नाटक बिटक करतो.
हॅलो नमस्कार.
सांग आता तुझं काय ते नाटक वगैरे कसं काय चालू आहे तुझं?
खूप छान वाटतंय, किती वर्षांनी भेटलो आम्ही मित्र दोघंही आणि पुरेसा वेळ मिळत नाही आपल्याला भेटायला, कारण सगळेजण आपापल्या कामामध्ये गुंतलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही आता मित्रांना. तर माझा शाळेचा बेस्ट फ्रेंड माझा आज त्या गणपतीला आलो घरी. तो 3 वर्ष आधी आलो असेल आणि आता पुन्हा एकदा आलेलो आहे.
आता परत कधी भेट होईल ते माहित नाही.
नाही नाही, भेटू लवकरच भेटू आपण.
बघू आता. भावाने कार पण घेतली नवीन, कॉंग्रॅच्युलेशन भावाला. तर आता बघू जेवायला वगैरे बसू त्याला.
हंडा हाय पाण्याचा चालली ठुमकत माथ्यावर, हंडा हाय पाण्याचा चालली ठुमकत. मथुरेला निघाली गवळण राधा दही दूध माठात. मथुरेला निघाली गवळण राधा दही दूध माठात.
गुरु शिवाय विद्या नाही ग विद्या नाही, गुरु शिवाय विद्या नाही ग विद्या नाही, गुरु शिवाय विद्या नाही ग विद्या नाही, श्री गणेश पुराण गण गाते मी गण मी गाते, श्री गणेश पुराण गण गाते मी गण मी गाते, श्री गणेश पुराण गण गाते मी गण मी गाते, आई शिवाय माया नाही ग माया नाही, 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 बाबा शिवाय जन्म नाही ग जन्म नाही, बाबा शिवाय जन्म नाही ग जन्म नाही, बाबा शिवाय जन्म नाही ग जन्म.
कॅमेऱ्याच्या पुढची बोटं तरी काढ.
अरे ना, अंगणात मोरयो आई मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
आहे झोपली बघ.
माझ्या अंगणात मोरयो आई मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
फिरायचं परत.
देवांच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
तुम्ही देवांची नावं घेत जा फक्त.
आपा सांगतील.
आप्पा सांगतील. आप्पा नाव सांगा फक्त.
वाजवितो. अंगणात मोर आलाय, मोर कसा.
काय बोलतात यार समजत नाही.
आता ते भजन करू.
तर मंडळी आता वाजलेत रात्रीचे 3 वाजले. हे बघा 3 वाजलेत. तर आता भजन चालू आहे आणि आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. उद्या 23 तारीख आणि विसर्जन असेल बाप्पाचं. सकाळपासून जसा ब्लॉग आहे तसा दाखवत जाईल. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आजचा ब्लॉग आपला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया अशा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.